महाराष्ट्रात 4 वर्षाची पोरगी शाळेत जाऊ शकत नाही दादा, तर 70 वर्षाची म्हातारी ही फिरू शकत नाही. कारण कोणचे नराधम पातीवर असते, कोणचा बकरा कसा सापडन, कधी काटन, समजलं काय? आता काय कराव? जे अंगणवाडीमध्ये जाणारी पोरगी, तिच्यावर अत्याचार होऊन राहिला दादा, तर 70 वर्षाच्या बाईवर अत्याचार होणार नाही का? याचा विचार केला का तुम्ही? कारण 70 वर्षाची बाई सुखरूप नाही आहे, तर 3 वर्षाची पोरगी दादा, ये 3 वर्षाची पोरगी ते काय सुखरूप राहणार रे? हा विचार करा जोगती गोष्ट आहे. कोणता नराधम कोण्या रूपात येईन काही सांगता येत नाही, तर स्वतःच्या पोरीचं रक्षण ठेवा, रक्षण करा. कळलं काय? त्या परमेश्वराला जाग नाही आली जेव्हा हा नराधम तिच्यावर अत्याचार करत होता, तेव्हा परमेश्वराला जाग नाही आली. हे परमेश्वरा, झोपला आहेस काय तू? जागा हो ना. चिमुकल्या मुलीवर अत्याचार होऊन राहिला रे. का तिनं जिंदगी नाही पाहिली? बाई पण काय आहे हे माहित नाही तिला. तिला फक्त एकाच असते, खेळ खेळ खेळ. कोणी आलं काका मामा दादा ह्या भाषेत बोलते दादा ते रे. तिला स्पष्ट बोलता येत नव्हतं रे. अंगणवाडीतली पोरगी, 3 ते 4 वर्षाची पोरगी म्हणजे अंगणवाडीत जाणारी रे दादा. विचार करायची गोष्ट आहे. शरम वाटायला पाहिजे, लाजा वाटायला पाहिजे सरकारला, कसे नराधमांना मोकळं सोडून देते. जे वय खेळाचं आहे दादा, कोणाला आपलंसं करायचं वय असते दादा, त्या वयामध्ये कोणाला वाईट समजत नाही, बुरं समजत नाही. त्या वयामध्ये नुसतं प्रेम दिसते. लहान शिकली मुलगी 3 वर्षाची, 2 वर्षाची, 4 वर्षाच्या मुलीला समज नसते दादा, कोण्याच गोष्टीचा समज नसते तिला. बाई पण म्हणजे काय असते हे माहित नसते, काय काय असते कुठल्याच गोष्टी तिला माहित नसते दादा. एखाद्या नराधमानं तिचा शोषण करून तिच्यावर तिची हत्या केली दादा. विचार करा जोगती गोष्ट आहे, विचार करा जोगती गोष्ट आहे. अंगाला शार येते दादा माझ्या, सांगतो तर अंगाला शार येते, अंगाला शार येते. काय करा काही समजून राहिलं नाही. महाराष्ट्रात असं घटना का घडत आहे? हा, माझं एकच म्हणणं आहे, फडणवीस मामा, तुम्ही महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचे भाऊ आहे ना, तर 500 आणि 1000 कमी द्या, पण लाडक्या बहिणीच्या इज्जतीचे रक्षण करा. कारण 3 ते 4 वर्षाच्या बहिणीचं, तुमच्या फाशीचं इज्जत लुटत आहे नराधम. कुत्र्यासारखे लोळायला येऊन राहिले आहे, टोचत आहे. आणि आपली 3 ते 4 वर्षाची पोरगी जे अंगणवाडीत जाते, तिचे मायबाप आता म्हणत आहे का पाठवू का नाही पाठवू मा पोरीला शाळेत, पाठवू का नाही पाठवू, बाहेर शाळेत बाहेर खेळायला पाठवू का नाही पाठवू. धगधग जीव होते दादा मले. या 3 ते 4 वर्षाची पोरगी दादा, माझे जीव धगधग होते. असं वाटते का इन का कोणता नराधम आहे काय? भीती वाटते दादा, भीती वाटू राहिली मले. स्वतःच्या पोरगी पोटचं नाही मले. मले जे माले गावात घडलं ना अशी घटना, त्याच्यासारखी पोरगी माई आहे दादा. तिच्यासवानी पोरगी आहे माई. अंगणवाडीत पोरगी जाते. ही पोरगी 3 ते 4 वर्षाची अंगणवाडीत जात होती दादा. हा, विचार कराजोगती गोष्ट आहे का? लेकरायले आता लहान सुकल्या लेकरायले का बापायनं वावरात घेऊन जायचं का खांद्यावर? आ वावरात घेऊन जायचं काय? पोटाचं पाव का लेकरायचं पाव का घराचं पाव का संसार पाव? काय कराव, काही समजून राहिलं नाही दादा. अशी घटना महाराष्ट्रात घडून राहिली. 70 वर्षाच्या बाईवर अत्याचार होऊन राहिला तर 3 ते 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होऊन राहिला. आणि सरकार झोपलं आहे, दुसरं काहीच करू शकत नाही. सरकार हे झोपलं आहे, दुसरं काहीच करू शकत नाही, फक्त वाजोट्यावानी पाहते. अरे कसं रे सरकार, कसं रे तुमचं हे धंदे? तुम्हाला जे अत्याचार करून राहिले छोट्या छोट्या मुलीवर, त्याला तुम्ही सजा देऊ शकत नाही, तर तुम्ही खुर्चीवर बसायच्या लायकीचे नाही या. कळलं काय? खुर्चीवर बसायच्या लायकीचे नाही आहे तुम्ही, समजलं काय? कारण चिमुकली मुलगी जे अंगणवाडीत जाते तिच्यावर अत्याचार होऊन राहिला. हा, विचार करायची गोष्ट आहे का माय बापाला सगळं फक्त काय आता फक्त पोरीकडे लक्ष द्या. खाव काय, खाव काय, घर कसं चलन, पोट आहे, कामाला जा लागते दादा. नाही चालत ना, मग कसं होणार? माय एकच म्हणणं आहे सरकारले, जो अत्याचार करत असन त्याला जितेजी नरकासारखी सजा द्या, चटके द्या. माय म्हणणं एकच आहे, हात जोडून विनंती करतो, अशा नराधमांना जितेजी अशी सजा द्या का त्याला असं वाटलं पाहिजे की मी जगून काही कामाचे नाही, मला मरण द्या. त्यानं मरण मागितलं पाहिजे, पण तुम्ही मरण दिलं नाही पाहिजे त्याला, यानं मरणाची भीक मागितली पाहिजे. माय म्हणणं हेच आहे. तेव्हा ह्याच्या नराधमाला, अशा कुत्र्यांना जाग येणार. कारण तुमच्या समाजामध्ये कुत्रे घुमत असन, नराधम घुमत असन, जागा होय. कारण आपली पोरगी सुखरूप नाही आहे दादा. सुखरूप ठेवायचं असन तर ह्या सरकारला जागा करायचं आहे. कारण ह्या सरकारपाशी त्या नराधमांना शिक्षा नाही आहे. फक्त शिक्षा किती दिवसाची आहे? महिन्याची या वर्षाची, बस सोडून देते मोकळं. अजून तोच नराधम दुसऱ्या दुसऱ्या करायचा निर्णय घेतो. आणि अशामुळंच याची छाती कशी चालते रे 3 ते 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करायसाठी? आ, याच्या घरी लेकरं बाई नाही आहे काय? यायले माय बहिणी नाही का दादा? यायले दिसत नाही का? यायले जातो होतं, याची नियत मेली राहते, यायले काही दिसणार नाही. कारण आपली नियत का मेली राहते? आपण परिवारात राहतो दादा. त्या कारणामुळं माझं एकच म्हणणं आहे महाराष्ट्रातल्या सरकारला की सरकार 500 कमी दे लाडक्या बहिणीले, पण लाडक्या बहिणीची इज्जत वाचव. कारण लाडकी बहीण तुझी फाशी समजला, स्वतंत्र खेळू शकत नाही, फिरू शकत नाही. तिचं वय काय रे? तिला बाईपण म्हणजे काय समजत नाही रे दादा. तिचा मनात सगळं प्रेमच प्रेम असतं आणि जबान तिची तोतडी असतो रे. शब्द पण तिला आईचं बोलता येत नाही, बाबाचं बोलता येत नाही दादा. फक्त शब्द बोलते ते फक्त आईचे आणि बाबाचे स्पष्ट, बाकी शब्द तर दादा तिचे तोतडेच राहते रे. पण तरी नराधम लोक तिच्यावर अत्याचार करतं. त्या नराधमाला हे नाही समजलं की चिमुकली मुलगी आहे, कसा अत्याचार कराव, आणि तिला गोट्यावर ठेसलं दादा. त्या काळीज फाटलं नाही त्याचं. ह्या परमेश्वर झोपला आहे की काय आहे? कशा लोकांना अत्याचार करून राहिला, अशा लोकांना बक्षीस देतो. लय बेकार गोष्ट झाली दादा हे आपल्या महाराष्ट्रात. अशा लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मी निषेध करतो, जाहीर निषेध करतो, त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. समजलं काय? फॉलो करा, शेअर करा. यूट्यूबवर बघत असाल लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा खरं बोलतो की काय.